ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र मधुभाऊंच्या केसची हिअरिंग असणार आहे. मधुभाऊंच्या केसचे शेवटच्या हिअरिंगला खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, कारण आता इकडे मधुभाऊंची ही केसची हिअरिंग झाल्यामुळे मधुभाऊंना आता जामीन तर मिळणार आहे, पण मधुभाऊंच्या सुटण्याचे चान्सेस पण वाढणार आहेत, कारण चैतन्यने साक्षी विरुद्ध खूप मोठा पुरावा पण दिलेला आहे. आणि या सगळ्यामुळे आता मात्र दोन दिवसांनी एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट तर संपणार असतं आणि मधुभाऊंची पण सुटका होणार असते. त्यामुळे आता मात्र सायली आपला बोजा बिस्तारा घेऊन कुसुमच्या घरी जाण्याचा विचार करत असतानाच इकडे आता अस्वस्थ झालेल्या अर्जुनला खूप मोठी हिंट मिळालेली असते आणि ती हिंट म्हणजे अशी असते की कुसुम आणि सायलीचं त्याच्याबद्दलचं बोलणं त्याने चोरून ऐकलेलं असतं. कुसुम सायलीला सांगत असते, सायली तू अर्जुनच्या प्रेमात पडलेली आहेस हे मला कळलेलं आहे, पण अजूनही चान्स गेलेला नाहीये. हे बघ, मधुभाऊंना वगैरे कुणालाच काही माहीत नाहीये आणि मधुभाऊंची तुझ्यासाठी खूप सारी स्वप्न आहेत सायली, आणि ही स्वप्न तू न अशी धुळीला मिळवू शकत नाहीस. त्यामुळे मधुभाऊंसाठी तुला अर्जुन सरांना विसरून नव्याने दुसऱ्याच्या प्रेमात म्हणजे दुसरं लग्न करावंच लागणार आहे, असं म्हणत आता इकडे जे सगळं कुसुम सांगत असते आणि सायलीकडून शपथ घेत असते ते सगळं अर्जुन ऐकतो आणि इथेच मालिकेला जबरदस्त ट्विस्ट येतो. ज्याप्रमाणे आता अर्जुनला कळतं की सायलीचं आपल्यावरती प्रेम आहे, मग अशी दुसरी भन्नाट युक्ती करत अर्जुन सायलीला कसं परत आणणार, मधुभाऊंची सुटका कशी होणार, सुटका झाल्यानंतर सुद्धा अर्जुन सायली एकत्र कसे राहणार, असं काय कारण अर्जुन सांगणार, हे या व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे गोरेबाईंना एकदा अर्जुनने रंगेहात पकडलेलं असतं. एकदा पकडल्यावरती सुद्धा गोरेबाई काही ऐकायला तयार नसतात. गोरेबाईंना डबल पैसे मिळणार असतात आणि प्रियाने मनात आलं तर त्याच्यापेक्षा तिप्पट पण पैसे ती देऊ शकत असते, हे गोरेबाईंना माहिती असतं. आणि पैशाच्या लालची गोरेबाई आता मात्र काही ऐकायला तयार नसतात. त्या काहीही करून पुरावा म्हणजेच आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं आता ही फाईल शोधण्यामध्ये मग्न असतात. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधण्यामध्ये मग्न असताना अर्जुन पुन्हा एकदा त्यांना पकडतो आणि काहीतरी गोरेबाईंच्या मनामध्ये सस्पिशियस चाललंय, पण काय चाललंय हे त्याला काही कळत नसतं. त्यातच तो चैतन्याला बोलवून घेतो आणि चैतन्याला सांगतो, गोरेबाई आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी शोधत आहेत, तुला गोरेबाईंच्या बद्दल काही माहिती आहे का? यावरती चैतन्य म्हणतो, नाही, पण तू एक काम करू नकोस, मी काय करतो माहितीये का, गोरेबाईंच्या मागावरती माणसं लावतो, गोरेबाई कुणाला भेटतात काय भेटतात हे मला समजल्यावरती मी तुला नक्की सांगेन, असं म्हणत चैतन्य आता गोरेबाईंच्या मागावरती माणूस लावतो. तोपर्यंत चैतन्याला समजतं की प्रिया आणि गोरेबाई या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, म्हणजे गोरेबाई आणि प्रिया यांचा नेहमीच कॉन्टॅक्ट असतो आणि गोरेबाई प्रियाला कॉल करून दरवेळेला अपडेट देत असतात.
आता हे समजल्यावरती चैतन्याच्या समोर खूप मोठं सत्य येतं. काहीही झालं तरी गोरेबाई का बरं आता इकडे प्रियाला फोन करून अपडेट देत असतील? मग तो हे सगळं अर्जुनला सांगतो. अर्जुन विचार करतो काहीतरी गडबड आहे आणि ही तर माझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल पूर्णाजीला सांगायला गेले. मग गोरेबाई इथे फाईल बघायला लागला, ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची का? हुशार अर्जुनला लगेच क्लिक होतं आणि आता ही गोष्ट तो सायलीशी शेअर करतो. सायलीला रात्रीच्या वेळेला तो सांगतो, खरं सांगू का मिसेस सायली, तुम्ही काल म्हटला होतात की तुम्ही खाली झोपाल, पण तसं काही करू नका, कारण ना तन्वी तन्वी आपल्याबद्दलचे पुरावे शोधते आहे. तिला कुठेतरी संशय आलेला आहे की आपलं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि त्यासाठी ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधते. ॲक्च्युली ऑफिसमधून फाईल आणून मी रूममध्ये ठेवलेली आहे. एक काम करूया, रूममध्ये काहीही झालं तरी तन्वीला घुसू द्यायचं नाही, अस्मिताईला घुसू द्यायचं नाही, ही फाईल सेफ राहील, ही जबाबदारी तुमची. यावरती सायली सांगते, सर तसेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला इंग्लिश महिन्यानुसार दोन दिवस राहिलेले आहेत. अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो आणि तो म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा आपलं कॉन्ट्रॅक्ट काय आहे की मधुभाऊंना सोडवेपर्यंत ना, मधुभाऊ सुटेपर्यंत ना, मग मधुभाऊंची सुटका होणं गरजेचं आहे ना, असं म्हणत एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा अर्जुन आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंची सुटका होण्यापर्यंत थांबण्याची सायलीला विनंती करतो. सायलीचं ऑलरेडी अर्जुनवरती प्रेम असतं, तिला कोणती कारणाची गरज नसते, ती तसंही अर्जुनसोबत थांबण्यासाठी तयार असते. ती विचार करते कुसुमताईशी मला बोलायला पाहिजे. आता ती कुसुमताईची भेट घेते. कुसुमताईला ती सांगते की कुसुमताई, दोन दिवसांनी खरं तर आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे, पण अर्जुन सर म्हणतायत की मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका होईल. यावरती कुसुम म्हणते, अगं लवकरात लवकर सुटका म्हणजे कधी, तू विचार ना हिअरिंगची तारीख. यावरती सायली सांगते, सर मला म्हटलेत की लवकरात लवकर मधुभाऊंची हिअरिंग आहे. आता इकडे चैतन्याला पुरावे जमा करायचे असतात, कारण लवकरात लवकर मधुभाऊंच्या हिअरिंगच्या आधी चैतन्याला पुरावे गोळा करायचे असतात, म्हणून चैतन्य साक्षीवरती पाळत ठेवून असतो. साक्षीवरती पाळत ठेवून असताना चैतन्याच्या एक गोष्ट लक्षात येते की साक्षीचे ब-, खूप सारे पुरावे आहेत, ते साक्षी मिटवत नाही, ते सगळे पुरावे ती जपून ठेवते. एखाद्या गुन्हेगाराला अशी खोड असते आणि त्याच खोडीचा वापर करून अर्जुनने या दोघांना म्हणजेच आता महिपतला अडकवलेलं असतं आणि साक्षीचं पण सत्य आता इकडे चैतन्याच्या समोर आणलेलं असतं. त्यामुळे चैतन्याला आता मात्र साक्षीबद्दलचे खूप मोठे पुरावे मिळण्यासाठी काही फार आता तयारी करावी लागत नाही. साक्षीने ठेवलेल्या सगळ्या फाईल आणि सगळं हे चैतन्य शोधून काढतो आणि त्याच्यातच आता साक्षी गडबडते, कारण कोर्टाची दोन दिवसानंतरची हिअरिंग असते. आता या हिअरिंगमध्ये चैतन्य आपली बाजू काय मांडणार, आपल्याला दुसरा कोणीतरी वकील पाहिजे असा साक्षी विचार करत असते. पण त्याच वेळेला चैतन्य तिला तू काळजी करू नकोस, तुझ्यासाठी दुसरा वकील मी शोधेन, कारण चैतन्य ती केस लढणारच नसतो.
चैतन्य अर्जुनला येऊन सांगतो, मी साक्षीसाठी वेगळा वकील बघतोय, कारण ऐन वेळेला कोर्टामध्ये मी केस लढणार नाही हे कळलं तर तिला असं वाटेल की मी काहीतरी हे करतोय, त्यामुळे मी तुला पुरावे पुरवेन, पण मी केस लढू शकत नाही, मी वेगळा कोणता तरी वकील बघतो आणि तुला सगळे मी अपडेट्स देत राहीन. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग आता जे पुरावे सापडलेत ते पुरावे अर्जुनच्या हवाली केले जातात. म्हणजे बऱ्याचशा फाईल असतात, आश्रमाच्या केस संदर्भातल्या फाईल असलेल्या ते सगळ्या फाईल अर्जुनकडे जमा केल्या जातात. त्याचबरोबर साक्षीच्या मोबाईलमधले काही व्हिडिओ हे सुद्धा अर्जुनकडे दिले जातात. आता लवकरात लवकर मधुभाऊंना जामीन मिळणार असते हे तर फक्त घडलेलं असतं, पण तरी सुद्धा अर्जुन उदास असतो. त्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो काय झालं, आता तर पुरावे सापडलेत, मधुभाऊ सुटतील. अर्जुन म्हणतो हो, मधुभाऊ सुटतील याचा मला आनंद व्हायला पाहिजे ना, पण ते मला दुःख होत आहे. यावरती चैतन्य म्हणतो का तुला दुःख होत आहे? अर्जुन म्हणतो काय सांगू तुला, अरे या सगळ्यामध्ये मधुभाऊ सुटल्यावरती सायली सायली निघून जातील ना, मग मला मी एकटा राहीन, काय करू? चैतन्य म्हणतो अरे या सगळ्यामध्ये खूपच मोठा प्रॉब्लेम आहे रे, पण मधुभाऊ सुटल्यावरती सुद्धा तुला एक काम करायला लागेल, तू ना तू जाऊन एक काम कर, कुसुमताईंची भेट घे, तू कुसुमताईंशी बोलून तर बघ, मधुभाऊ सुटल्यावरती किंवा मधुभाऊंची सुटका होणार असेल त्यावेळेला तू सत्य सांगून बघ ना, मग त्यावेळेला तसंही सायली तुला सोडून जाणार आहे, मग असं आणि तसं तू जर तिला सांगून सोडून गेली तर तुला गिल्ट वाटणार नाही की माझ्याकडे एक चान्स होता व्यक्त करण्याचा, पण त्या चान्स मी घेतला नाही, असं तुला वाटायला नको, म्हणून तू हा चान्स घे. असं म्हणत आता चैतन्य खूप मोठा खुलासा करतो. मग अर्जुन कुसुमची भेट घेण्यासाठी जातो. आता ऑलरेडी कुसुम आणि सायली या दोघी जणींची भेट झालेली असते. मग कुसुम सोबत बोलण्यासाठी ज्या वेळेला अर्जुन येतो त्यावेळेला या दोघींच्या गप्पा चालू असतात. आणि आता कुसुम सांगत असते, ही बघ मला असं वाटतं ही मधुभाऊंची शेवटची हिअरिंग असेल, या हिअरिंगना मधुभाऊंना जामीन पण मिळेल आणि त्यानंतर मधुभाऊंची केस स्ट्रॉंग पण होईल, पण त्यानंतर त्यानंतर तसंही तुझं दोन दिवसानंतरचं कॉन्ट्रॅक्ट संपत आहे आणि तसंही कॉन्ट्रॅक्ट संपल्यावरती तू आता एक काम करायचं आहे, तू ताबडतोब माझ्यासोबत घरी यायचं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच लगेचच सायली म्हणते, कुसुमताई मी येईन मी येईन, पण खरं सांगू का तर ना मला असं वाटतंय की मी अर्जुन सरांशी एकदा बोलू का, असं आणि तसं मी त्यांच्यासोबत बोलून घेऊ का? यावरती कुसुम म्हणते माझी शपथ आहे तुला, कारण मी अर्जुनसोबत बोललेली आहे, अर्जुनसोबत बोलले, अर्जुनचं तुझ्यावरती प्रेम नाहीये. यावरती मग मात्र लगेचच सायली म्हणते पण माझं अर्जुन सरांवरती नितांत प्रेम आहे आणि या प्रेमाला एक मी चान्स देऊ का? कुसुम म्हणते माझी शपथ आहे तुला, तू अर्जुनला तुझ्या मनातील प्रेम व्यक्त करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये तू प्रेम व्यक्त केलंस तर तू हरशील. यावर सायली म्हणते असंही मी हरणारच आहे मधु मधु मधुभाऊंचा सुटका झाल्यावरती आताही मी अर्जुन सरांपासून वेगळीच होणार, मी हरणारच आहे, तर माझ्या मनातली भावना मी व्यक्त करते ना. यावरती कुसुम म्हणते, नाही, माझी शपथ आहे, तू भावना व्यक्त करू नकोस आणि हे बघ, तुझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर, तुझा घटस्फोट झाला की नव्याने लग्न कर. सायली म्हणते, नाही, मी प्रेम एकदाच केलंय, मी अर्जुन सरांवरती एकदाच प्रेम केलंय, परत परत मी प्रेमात नाही पडू शकत. असं म्हणत आता इकडे सायलीने आपलं मन व्यक्त केलेलं आहे. अर्जुनने ते ऐकलेलं आहे. अर्जुनला समजलंय की सायलीचं आपल्यावरतीच प्रेम आहे, मग इतके दिवस आपण का मूर्खासारखे वाया घालवले? आता ते काही नाही, आपल्या मनातलं प्रेम सुद्धा आपण सायलीला सांगायचं, असा अर्जुन ठाम निर्णय घेतो. कुसुम आणि सायलीच्या बोलण्यामुळे अर्जुनला सायलीचं आपल्यावरील प्रेम समजलेलं आहे, आपण प्रेम व्यक्त करणार हे ठरवलेलं आहे. आता अर्जुन सायलीला प्रेम कसं व्यक्त करणार, या सगळ्यामधून दोघं एकत्र येणार का की अजून मालिकेमध्ये नवीन काही ट्विस्ट येणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.